हा, तसंच थांबा, आम्ही तिकडनं घेतो इथे.
त्यांचं या तीनशे पंचावन्नाव्या शौर्य दिनानिमित्त स्वागत, स्वागत, स्वागत. इतिहास जागा ठेवण्याचं काम, तरुणांमध्ये जागृती करण्याचं काम आपल्या कर्तृत्वाने या ठिकाणी करत आहे आणि म्हणून त्यांच्या कर्तृत्वाने प्रत्येकाने आज आदर्श द्यावा.
यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. जा पटकन.
उंबरठ गाव.
इथे मराठा समाज ना सगळं? मला तर वाटतंय ना पालकर सर
भव्य पुतळ्याचे अनावरण यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते झालं.
मनाने लिहिलंय कोणी काय पण.
माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यामंदिर पोलादपूर, साने गुरुजी विद्यालय लोहारे.
छत्रपती शिवाजी महाराज की, नरवीर तानाजी महाराज की.
पाहिजे किंवा नियोजन आराखडा असेल त्यासाठी महत्त्वपूर्ण ज्या बैठका असतात त्या पालकमंत्री असताना असतात. मात्र संपूर्णतः रायगड जिल्हा हा पिछाडीवर पडलेला दिसतोय. एका बाजूला सत्ता स्थापन झालेली आहे, मात्र रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा काही तिढा सुटत नाही आहे. कशा पद्धतीनं हा लवकर तिढा सुटेल, आपल्या अपेक्षा काय आहे?
आमच्या अपेक्षा आहेत की आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं, हे आमच्या अपेक्षा ठाम आहे. त्यामध्ये कुठेही तसबूर आम्ही पाठीमागे नाही. राहिला आहे प्रश्न जो आडा आराखडा आणि हे तयार करायचं, हे काय फार वेळ लागणार नाही. जर एकदा डिक्लेअर झालं का ते आम्ही लगेच करू. नंबर दोन की इतर जी काही विकास कामं आहेत ती चालू आहेत, सुरू आहेत, त्यामुळे इतर कुठल्या विकास कामाला अडचण येणार नाही. त्याची जबाबदारी आम्ही प्रत्येकाने, कारण आम्ही सगळे सातच्या सात आमदार हे युतीमधले आहोत, त्याच्यामुळे तशी काही अडचण नाही आहे, येणार पण नाही आणि कामही थांबणार नाही.
राष्ट्रवादी पालकमंत्री पदासाठी अजूनही इच्छुक असल्याचं दिसतंय. ज्या पद्धतीनं तुमचं नाव एका बाजूला पुढे येत आहे, मात्र सुनील तटकरे यांना केंद्रामध्ये जर केंद्रीय मंत्रिपद मिळालं तर पालकमंत्रीपदासाठी तुमचा मार्ग मोकळा होईल का? चर्चा आहेत, नेमकं काय?
ते आता त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे. आम्ही आमचं काम आणि कर्तव्य, ज्या वेळेला Maharashtra मध्ये एकही सीट राष्ट्रवादी काँग्रेसची आली नव्हती ती आम्ही रायगडमध्ये आणून दिली. आता त्यांना मंत्रिपद मिळो किंवा काय हो, ते त्यांचे नेते आणि आमचे महायुतीतले मंडळी हे लोक ते ठरवतील. आम्ही आमच्या Maharashtra पुरतं आणि जिल्ह्यापुरतं बोलू. देशाचं हे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, अमित शाह साहेब आहेत आणि मग त्यांचे अजितदादा, हे सगळेजण बोलतील.
अ, सर, दिल्लीमध्ये काल साहित्य संमेलन पार पडलं आणि याच्यामध्ये नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांची जवळीकता कुठेतरी दिसून आली. हे कुठेतरी वेगळे संकेत दिसतात.
आता तो कार्यक्रम तसा होता, त्यामुळे बाजूला बसणं गरजेचं होतं, कारण ते अध्यक्ष होते आणि मोदी साहेब प्रमुख पाहुणे होते, त्यासाठी ते जवळजवळ बसले होते तिथे.
अ, सर, मस्साजोग आणि बीडचा जो प्रकरण धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचा जो चर्चेत आहे, त्या दोघांच्या भेटीनंतर गावकऱ्यांनी अ, सुरेश धस यांना पाठिंबा देतील का असे तर्कवितर्क निर्माण झाले होते. मात्र काल सुरेश धस यांना त्यांच्या बीड मस्साजोग गावकऱ्यांनी पुन्हा एकदा विश्वास दर्शवला आणि पाठिंबा दिला.
चांगली बाब आहे. जो काय धसने जो काय प्रश्न तडीस नेण्याचं ठरवलेला आहे तो तडीस न्यावा ह्यासाठी तिथल्या ग्रामस्थांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
सर, गणेश मूर्तिकारांचा काल प्रश्न चर्चेत आला आहे. पी ओ पी गणेश अ, मूर्तींना कोर्टानं बंदी घातली आणि त्याच्यानंतर राज्यातल्या गणेश मूर्तिकारांची काल पेनमध्ये सभा पार पडली आणि याच्यामध्ये कोर्टाने दिलेल्या आदेशाला त्यांच्याकडनं कुठेतरी अ, त्यांची नाराजगी दिसून आली. काय सांगाल?
बरोबर आहे, कारण ते मूर्तिकार गेल्या अनेक वर्षापासून मूर्त्या बनवत आहेत आणि त्यांना कल्पना आहे कुठल्या मातीपासून कुठल्या धातूपासून कसं काय बनवायचं, त्याकरता त्यांनी एकत्र येऊन तो मिटिंग घेतली होती आणि त्यांना ते पी ओ पीपासूनच बनवावं असं त्यांचं म्हणणं आहे. आता कोर्टाने जे काय निर्बंध घातला आहे त्याच्यावरती शासन काय करते ते आपण ठरवू.
सर, क्या नमन किया, शौर्य दिन है और पुण्यतिथि का कार्यक्रम हुआ, क्या कहेंगे, किस प्रकार का संदेश है आपका?
हम लोगों ने आज तानाजी मालुसरे और शेलार मामा दोनों को नमन किया और आज का तीन सौ पचपन साल हुआ ये दिन आज का है, वो कल का शौर्य दिन और आज का उनका पुण्यतिथि का दिन है और दोनों का कार्यक्रम इधर कल और आज हो रहा है, इसलिए हम लोग सब शिव भक्त इधर आते हैं, उनको नमन करते हैं और कार्यक्रम हमारे जिला परिषद, पंचायत समिति, ग्राम पंचायत और हमारा सुरवीर नरवीर तानाजी मालुसरे चैरिटेबल ट्रस्ट, इनके ये तीनों चारों जन मिलके ये प्रोग्राम बनाते हैं और अपने स्कूल के बच्चे लोग, उनके शिक्षक लोग और हमारे कई बंदे लोग, हमारे बहनिया इधर आते हैं.
RAIGAD के पालक मंत्री पद को लेकर जो मसला खड़ा हुआ है वो हल नहीं हो रहा है. एन सी पी एक तरफ और शिंदे गुट दूसरी तरफ, शिवसेना जो है वो लड़ रहे हैं. क्या कहेंगे, महायुति में ऐसा संघर्ष पैदा हुआ है और पालक मंत्री पद को लेकर आपका नाम आगे आ रहा है, क्या होगा आगे?
जो होगा वो अच्छा होगा, ऐसा दिख रहा है हमको. हम लोग ने तो मांग की है और हम लोग जो सत्य घटना है वही बोल रहे हैं. हम लोग गलत कोई बोलेगा नहीं और चलेगा भी नहीं. हमारा महायुति में जो हम लोग अभी मिनिस्टर बने, हम लोग चुन के आए, तो उसके लिए जो हमारे अभी के मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री, ये सब लोग बैठ के अच्छे बात करके ये मसला हल करेंगे, ऐसा दिख रहा है. हा तीनशे पंचावन्नवा शौर्य दिन आणि पुण्यतिथी दिवस, कालचा शौर्य दिनाचा कार्यक्रम आणि आजचा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम. <clears throat> तर या उंबरठ या ठिकाणी जे यांचं स्मारक उभारण्यात आलेलं आहे आणि त्या स्मारकाच्या इथे दरवर्षी रायगड जिल्हा परिषद, पंचायत समिती, उंबरठ ग्रामपंचायत आणि चॅरिटेबल ट्रस्ट अशा या माध्यमातून हा कार्यक्रम इथं केला जातो. शाळेची मुलं येतात, शिवभक्त येतात आणि या मान्यवर मंडळी येऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो आणि तो गेल्या अनेक वर्ष त्या ग्रामस्थांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम होतो. आणि त्यावेळेला असणारे जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रभाकर पाटील, बरोबर ना, यांनी याला निधी देऊन सुरुवात केलेली आणि तेव्हापासून हा कार्यक्रम आम्ही रोज दरवर्षी करतो.
उंबरठ येथील जे ऐतिहासिक ही भूमी आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जगभरातले शिवप्रेमी भेट देत असतात. अधिक सुशोभीकरणासाठी निधीची कमतरता आहे. पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीचा निधी उपलब्ध करता येईल?
आत्तापर्यंत दिलेला पाच कोटीचा निधी, त्याचं काम चालू आहे. आपण बघताय संरक्षण भिंत, त्यानंतर इथे एक मंदिर देवीचं आहे ते, त्यानंतर इथं चांगले ऐतिहासिक कमान, दोन कमाने आहेत आणि ह्याला सगळं हे ग्राउंड हे सगळं आपण पाहताय. ह्याला पुढं भविष्यात आम्ही लॉन करायचं का ते पण बघूया. आणि त्यासाठी मागच्या वेळेला असणारे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी आम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे तिथं सांगितलं आणि दहा कोटीचा निधी देण्याचं कबूल केलं आहे, तेही आम्ही त्यांच्याकडनं घेतो.
आज उंबरठ या ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरे यांची पुण्यतिथी आणि शौर्य दिन भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी करणं आयोजित करण्यात आला होता. काय सांगाल, कशा पद्धतीचं अभिवादन आहे?
अ, सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांची तीनशे पंचावन्नवी शौर्य दिन व पुण्यतिथी सोहळा आज इथं संपन्न झाला. अ, दरवर्षीप्रमाणे दोन दिवसाचा हा सोहळा व उत्सव असतो. त्यामध्ये अ, विविध शाळेचे नाट्य व ग- गीत, शिवगीतवरती त्यांचे नाटक व नृत्य असतं. तसंच वैभव घरात शाहीर यांच्या माध्यमातून पवाड्याचा इतिहास हा सांगता केला. त्यामध्ये छत्रपती शिवजन्मोत्सव, श- शंभूराजांची शिवगाथा आणि त्यासोबतच नरवीर तानाजी मालुसरेंची शौर्यगाथा याचा इतिहास सांगता करण्यात आला उंबरठ ग्रामस्थांना. तसंच अ, चंद्रकांत दादाजी कळंबे आणि उंबरठ ग्रामस्थ यांच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न आयोजन व नियोजन केलं जातं. अ, मालुसरे घराण्यात जन्म घेणं हे भाग्यच, पण ते जपणं हे कर्तृत्व. छत्रपती शिवरायांचा, सुभेदार नरवीर तानाजी मालुसरेंचा इतिहास जास्तीत जास्त युवा लोकांना परप्रांतात, परदेशात, परराज्यात कसा पोहोचवता येईल हा आम्ही प्रामाणिक प्रयत्न नेहमी करत असतो. आणि हा प्रयत्न करत असताना उमरठच्या मातीमधनं जी आम्हाला ऊर्जा मिळते ती आम्ही नेहमी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतो यासाठी.